डोळखांबमध्ये सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूलचे उद्घाटन. शहापूर तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या डोळखांब विभागात हेदवली गावाजवळ जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून सौ भावनादेवी भगवान सांबरे international school C B S E pattern उद्घाटन समारंभ मोठ्या थाटामाटात साजरा झाला. संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश भगवान सांबरे, शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते फीत कापून इंटरनॅशनल स्कूलचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. जिजाऊ स्कूलसाठी हेदवली गावचे रामचंद्र चौधरी यांनी मोफत जागा उपलब्ध करून दिली आहे.
झडपोलीसारखी एक सी बी एस सीची शाळा आज अ, वचन दिल्याप्रमाणे आपण अ, डोळखांब ह्या ग्रामीण भागात सुरू केलेली आहे. तिचं उद्घाटन आज झालेलं आहे. काय आपली प्रतिक्रिया?
नक्कीच ज्या ज्या फॅसिलिटीज झडपोलीला आहेत, जशी बिल्डिंग आहे तशा प्रकारची बिल्डिंग इथेही होईल. आता चौधरी साहेबांनी जागा दिलेल्या शाळेमध्ये आपण जागेमध्ये शाळा चालू केलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मी आश्वासन दिलं होतं का शहापूरमध्ये डोळखांब बाग, खर्डी बाग इथेही सी बी एस सीच्या शाळा सुरू करू आणि किन्हवली बाग. आता क- खर्डी आणि डोळखांब या दोन ठिकाणी सी बी एस ई शाळेच्या यावर्षी सुरुवात होते आणि ज्या ज्या फॅसिलिटीज ज्या सी बी एस ई स्कूलला, ठाण्याच्या सिंगानिया स्कूलला ज्या फॅसिलिटीज आहेत, ज्या झडपोलीच्या शाळेत आहेत, त्या सगळ्या फॅसिलिटीज इथे देण्यात येतील. वेळ आले तर मुंबईचे शिक्षक इथे राहण्याची व्यवस्था मिळेल.
आज अ, जिजाऊच्या काही शाखांचं देखील तालुक्यामध्ये उद्घाटन होत आहे. अ, जिजाऊ अ, तालुक्यामध्ये आता वाढवू लागली आणि तिला प्रसिद्ध मिळतो. काय
तालुक्यातला सगळ्यात मोठा पक्ष किंवा संघटना जिजाऊ जे बरोबर बरोबरी असणारी शिवसेना आहे. आता ब- बाकी काय राहणारच नाही शिल्लक असं मला वाटतं.